भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुका ज्या लागलेल्या आहे त्यामध्ये माझी पत्नी प्रभाग क्रमांक सात मधून उभी होती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे त्यामध्ये आमचे जे जिल्हाध्यक्ष आहे उमेश नेमाळे गद्दार उमेश नेमाडे या गद्दार उमेश नेमाळेने आम्हाला सांगितलं तुम्ही नामनिर्देशन पत्र दाखल करा ए बी फॉर्म जे आहे ते आम्ही सर्व कॅन्डिडेटचे आम्ही जमा करून देऊ आम्ही ह्या गद्दार उमेश नेमाडेच्या भरोश्यावरती राहिले विश्वास ठेवला आणि गद्दार उमेश नेमाडे यांनी आमचा विश्वासघात केला आता विश्वासघात अशा प्रकारे केला की प्रीती मुकेश पाटील ह्या आठ नंबरमधून निवडणूक लढवणार होत्या परंतु ऐनवेळी त्यांचं उमेदवारी तिकडनं कट झाली आणि सात नंबर मध्ये त्यांना उमेदवारी मिळाली त्यांच्या पायाखालची वाळू घसरली तिकडे माझ्या पत्नीचा विजय निश्चित होता आपल्या पत्नीचे नाव काय सारिका युवराज पाटील प्रभाग क्रमांक सात अ हो। त्यांच्या पायाखालची वाळू घसरली आणि त्यांनी त्यांच्या मेवण्यांचा सपोर्ट घेतला चंद्रशेखर अत्तरदेचा आणि अत्तरदेनी सावकार्यांचा सपोर्ट घेतला अजित अजितदादा गटा माझ्या असल्यामुळे मी सावकार्यांनी उमेश नेमाडेचा सपोर्ट घेतला आणि उमेश नेमाडेंनी ए फॉर्म फॉर्ममध्ये घोड गोड़ केला घोड अशा प्रकारे केला की चौसारिका युवराज पाटील या नावाने एबी फॉर्म द्यायला पाहिजे होता तरी की एबी फॉर्म साठी त्यांनी मला फोन केला की नामनिर्देशन पत्र जे दाखल केलं आहे त्याच्या पहिल्या पानाचा फोटो दाखा की मी टाकलाही समजा ह्या माझ्यावर क्रुप आहे जसं मी त्याच ह्या पानाचा फोटो दाखला त्यांना व्हॉट्सअप वरती ह्या पानाचा त्यांना फोटो दाखल्यानंतर सुद्धा त्यांनी पाटील सारिका युवराज या नावाने न टाकता ह्याच नावाने त्यांनी ईबी फॉर्म पाठवला पाहिजे तर त्यांनी पाटील युवराज पुरंडिक या नावाने फॉर्म त्यांच्या हाताने सबमिट केला असे ते ह्या जणांनी संगणमत करून बी फॉर्म चुकवला आणि माझा नामनिदेशनपत्र माझ्या पत्नीचं पत्र त्या ठिकाणी अवैध ठरला